बोला,
काय काय बोलायचं?
शुभ सकाळ म्हणा सगळ्यांना.
शुभ सकाळ सगळ्यांना.
हं.
कशा आहात सगळेजण?
आणि माझं नाव का घेत नाही सा तुम्ही?
<laughs> आता काय नाव घ्यायचं?
झुकेगा नहीं साला.
काय गे श्री असं का बोलवतायसा?
बोलवायची पद्धतच आहे ती.
बायकोचं नाव घेता येत नाही काय?
काय
बारशाला बोलवलं नाही तुम्हाला मग राग आलाय? हा
असं करायचं, पुश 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 असं करायचं.
हा तुम्हाला बोलवा नाही बारशाला म्हणून राग आलाय का?
बारशा नाही बाई, नाही बोललं असतं तर बरं झालं असतं, नाव तर बदललं असतं.
एवढं मोठ्याने केलं.
हा
बोलवलं असतं बरं झालं असतं, नाव तर बदललं असतं नाही.
का तुम्हाला नाव आवडाय नाही काय? हा
आता काय सांगणार, समजने वाले का इशारा ही काफी है.
तुम्हाला आवडाय नाही नाव?
नाही काय की चांगलं आहे की सांगितलं की
मग
नाही, चांगला आहे.
मग तुम्हाला आवडते त्या नावानं बोलवा. काय तुम्हाला काय गे काय गे असंच आवडतंय काय?
खोळे खोळे खोळे.
सगळेजण तसंच बोलवतात.
सगळेजण नाव घेऊन पण बोलवतात. सगळी सगळे नवरं नाव घेऊन बोलवतात बायकासनी, तुम्ही तेवढंच बोलवत नाही सा. हा का
का
काय गे श्री
माझं काय आहे?
असं बोलवतात, तुझ्या नावानं मला बोलवतात. किती टक्के मार्क पडले सांग की जरा.
कोण?
त्या त्याड घे, त्याच्याकडे घे.
हा श्री सांगतोय बा किती टक्के मार्क पडले
असू दे काय त्याला.
हा, पंच्याऐंशी.
काय सांगालेस?
बोलताना तर काय वाटत नाही.
हा हा असलं तर वाटणार.
आईवर गेले अगदी पोरग.
श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनो, शुभ श्री स्वामी समर्थ मैत्रिणीनो. आणि आजचा वार आहे शुक्रवार. शुभ शुक्रवार सर्वांना. आणि सकाळचे वाजलेले आहेत अकरा आणि भांडी वगैरे धुणं सगळं आवरलेलं आहे, राहिलेला आहे स्वयंपाक. आणि आता तो मी बनवणार आहे. स्वयंपाक बनवताना आज पिठलं भाकरी बनवायची आहे. म्हटलं पिठलं तुमच्यासोबत थोडं शेअर करावं. पिठलं दोन पद्धतीने बनवता येतं, म्हणजे हिरवी मिरची पण घालून बनवता येतं आणि आपण चटणी वगैरे वापरून सुद्धा बनवू शकतो. मी आज चटणी वापरूनच बनवणार आहे, कारण हिरवी मिरचीच पण छान लागतं, पण उन्हाळा पण आहे आणि दुसरी म्हणजे काहीतरी आमटी वगैरे असेल तर मग हिरव्या मिरचीचं बनवलं तर चालतं. खरं पिठल्याबरोबर चपातीपेक्षा भाकरीच चांगलं लागते, त्यामुळं भाकरी बनवायची. भांड्याचा ढीग बघा कसा पडलेला आहे आणि हातामध्ये दोन दोनच बांगड्या ठेवलेल्या आहेत मी ना, हे बघा, कारण की जखम व्हायला लागलेल्या आहे हाताला. असं जास्त बांगड्या घातल्या की हाताला घाम येऊन जखम व्हायला लागले, कारण गरम खूप व्हायला लागलेलं आहे, म्हणून सगळ्या बांगड्या मी काढलेल्या आहेत. आता उन्हाळा होईपर्यंत दोन दोनच घालायच्या, नाहीतर कंडा आणणार आहे वापरण्यासाठी. प्लॅस्टिकचे जे कंडे असतात बघा ते घालणार आहे, कारण की मग फोड्या फोड्या असं उठतात. भरपूर जणांना हा त्रास असणार आहे. आणि आता भाकरी भात आहे रात्रीचा, तो गरम केलाय मी आता, आणि भाकरी आणि हे बनवायचं आहे पिठलं. चला पिठलं माझ्या पद्धतीने मी कसं करते, शेंगदाणे घालून पण करतात आणि बिन शेंगदाण्याचं पण करतात, पण पिठल्याला शक्यतो जास्त काय लागतं माहिती आहे, सगळ्यात जास्त म्हणजे लसूण आणि आलं आणि कोथिंबीर जास्त वापरायची आणि कांदा. एक नंबर पिठलं होतं आणि टेस्ट पण खूप छान लागते. आणि जे पीठ असतं ते व्यवस्थित भाजलं पाहिजे बघा, पीठ व्यवस्थित शिजलं भाजलं तरच पिठलं आपलं खूप छान लागतं. त्यामुळे पीठ व्यवस्थित शिजवायचं म्हणजे पिठलं छान लागतं. बारीक एकदम मंद गॅसवरच शिजवायचं. चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर, व्हिडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. लाईक आणि कमेंट करत जावा, कारण तुमच्या लाईक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि मला वाटतं या चार ते पाच दिवसात आपले दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. त्यामुळं तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. जे मोटिवेशनल व्हिडिओ टाकलेले बघा मी शॉर्टला, त्याला खूप चांगला प्रतिसाद दिला सर्वांनी, कारण मिलियन व्ह्यूज त्याच व्हिडिओला आलेले आहेत. आणि व्हिडिओ पण म्हणजे मी असे वेचून वेचूनच टाकलेले आहेत, म्हणजे सर्वसामान्य माणसांना आपल्या घरात जे असता असतं बघा तेच, आणि त्यातनं काहीतरी एक प्रेरणा कुणाला पण मिळावी ह्या हेतूनच मी ते व्हिडिओ टाकलेले होते. पण त्याचा खूप चांगला फायदा माझ्या चॅनलला पण झाला, कारण की सबस्क्रायबर खूप छान पद्धतीने वाढले त्यामुळे, आणि तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. आणि लवकरच आपलं चॅनलसुद्धा मोनोटाईज होईल, ह्या महिन्याभरात आपलं चॅनल मोनोटाईज होईल, त्याबद्दलसुद्धा तुम्हा सगळ्यांचं खूप खूप आभार आहे.
Coming soon.
त्यामुळं <clears throat> ज्या गोष्टीची मी खूप दिवसापासून, खूप दिवस म्हणण्यापेक्षा खूप वर्षापासून वाट बघत होते, मला वाटते तीन साडेतीन वर्ष झाली असतील त्या गोष्टीची वाट बघत होते. ती गोष्ट म्हणजे ती गोष्ट माझ्या आता ह्या आयुष्यात म्हणजे ह्या महिन्याभरात ती पूर्ण होईल आणि त्याचं सगळं श्रेय तुम्हालाच जातं, लक्षात ठेवा. कारण तिथंपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही नसता तर मी तिथंपर्यंत पोहोचलेच नसते. त्यामुळं तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून आभार. मी तुम्हाला अपडेट देतच राहणार आहे की म्हणजे चॅनल मिनी मॉनिटाईज तर झालेलंच आहे आपलं चॅनल आत्ता, तुम्ही बघू शकता, कारण व्हिडिओला जॉईनचं ऑप्शन आपल्या आलेला आहे. मिनी मॉनिटाईज झाले पण फुल मॉनिटाईज अजून व्हायला नाही, ते ह्या महिन्याभरात होईल. कसं कसं असतं, चार हजार तास वॉच टाईम किंवा दहा मिलियन व्ह्यूज व्हावे लागतात.
महिन्याभरच ना, आठवड्यात.
त्यामुळं आता व्ह्यूज त्या तसं म्हणतर व्ह्यूज झालेले आहेत, पण त्यांचं कसं होतं, आज आजचं जे व्ह्यूजचा अपडेट असते त्यांनी चार पाच दिवसांना देतात. मग माझ्या हिशोबानं तर सगळे व्ह्यूज झालेले आहेत, पण अजून तर म्हणजे ते जी रेष असते बघा ती वाईट स्टुडिओमध्ये ती पूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळे या चार पाच दिवसात किंवा आठवड्यात पंधरा दिवसात या होईल सगळं. चला सांगणारच आहे मी तुम्हाला झाल्यावर. आणि छोटंसं सेलिब्रेशनसुद्धा आपण दहा के झाल्यावर पूर्ण करूया. पुन्हा एकदा सर्वांचे खूप मनापासून आभार. काल श्रीचा निकाल कळलेला आहे, सांग मावशीसनी.
पासष्ट.
काय पासष्ट सगळं सांग.
पासष्ट टक्के. शेकडा गुण.
पासष्ट टक्के. हां, आणि
आणि काय
आता आठवी झाली.
आता काय नववीत प्रवेश.
आता पासष्ट टक्के पडला ना, पुढल्या वर्षी किती पडणार?
पुढल्या वर्षी पंच्याहत्तर ऐंशी.
फिक्स काय?
मग
बघूया आता पुढल्या वर्षीचं पुढल्या वर्षी.
पुढल्या वर्षीच पुढल्या वर्षी.
अवघड आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. पिठल्यासाठी सगळ्यात आधी महत्त्वाची गोष्ट असते ती लसूण. लसूण खूप सोलावा लागतो, कारण आलं लसूण याची पेस्ट जेवढी जास्त असेल तेवढं आपलं पिठलं खूप छान होतं. तर मी दोन गड्डे सोलून घेतलेले आहेत लसणाचे. कोथिंबीर, आलं, लसूण, थोडंसं जिरं घालून आपण याची पेस्ट बनवून घ्यायचं आहे. पाणी घालायचं नाही अजिबात पेस्ट बनवताना. आणि रात्रीची जी मोडं होती ती थोडं गरम करून घेत आहे मोडाची भाजी मी. आणि त्यानंतर तीन ते चार कांदेसुद्धा एकदम बारीक आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. जेवढा बारीक कांदा तुम्हाला ह्याच्यात पिठल्यामध्ये वापरता येईल तेवढा बारीक कांदा वापरा, कारण बारीक कांदाच पिठल्यामध्ये चांगला लागतो. आणि कांदा पण जेवढा जास्त असेल तेवढं पिठलं आपलं एकच नंबर होतं. त्यानंतर कढई गरम करायसाठी ठेवलेली आहे मी. तेल पण थोडं जास्त घालायचं, कारण पिठल्याला तेल जास्त लागतं.
दोन अडीच पळी तेल घातलेलं आहे. तेल कडल्यावर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे, जिरं पण घालू शकता. आणि त्यानंतर कढीपत्ता, खूप असा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्त्यामुळे सुद्धा वास खूप छान येतो बघा. आणि कढीपत्ता असा चांगला तेलात तडतड भाजला पाहिजे. त्यानंतर जो आपण चिरून घेतलेला कांदा होता तो भाजून घ्यायचा आहे. कांद्याला सुद्धा असा लालसर कलर आला पाहिजे. आणि कांद्याला असा तांबूस कलर आल्यानंतर जी आपण आलं लसणाची पेस्ट बनवलेली होती कोथिंबीर वगैरे घालून, ती त्या तेलामध्ये टाकायची आणि चांगली भाजून घ्यायची आहे तेलात. खूप छान वास सुटलेला बघा. आलं लसूण आणि कोथिंबीर तसेच कांदा कढीपत्ता या सगळ्याचा वास खूप छान येत होता. थोडासा हिंगसुद्धा इथे टाकायचा आहे. मी गरम मसाला थोडा टाकलेला आहे. आणि त्यानंतर हळद आणि आपलं जी चटणी असते लाल तिखट ती घातलेली आहे. इथं तुम्ही हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. हिरव्या मिरचीचं सुद्धा पिठलं खूप छान होतं. आणि त्यानंतर सगळा मसाला तो तेलात चांगला भाजून घ्यायचा. आणि त्यानंतर मग तुम्हाला जेवढं पीठ जेवढं पिठलं बनवायचं आहे त्याच्या अंदाजानुसार पाणी ओतायचं आहे. आणि पाण्याला चांगली उकळी आली की बेसन मग आपण काय करायचं आहे तर वैरून घ्यायचं आहे. त्याच्या आधी थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि बेसन चाळूनच घ्यायचं, बिन चाळता बेसन घ्यायचं नाही. आणि अशा पद्धतीने एका हाताने आमटीची पळी अशी ढवळायची आणि दुसऱ्या हाताने पीठ असं सोडायचं आहे पाची बोटाने आणि असं वैरून घ्यायचं आहे पीठ. कसं असतं बघा, जेवढं पीठ तुम्ही वैरून व्यवस्थित घ्याल तेवढं तुमचं पिठलं छान होतं. अशा पद्धतीने आपला झुणका झालेला आहे, म्हणजे पिठलं झालेलं आहे. पिठलं दुधातलं सुद्धा बनवता येतं बघा, दुधातलं पण छान होतं. फोडीव झुणका सुद्धा बनवता येतो. जर प्रवासाला आपल्याला जायचं असेल तर फोडीव झुणका नेलेलं कधीही चांगलं, कारण तो तीन चार दिवस टिकतो. आणि जो दुधातलं पिठलं असतं बघा ते सुद्धा तीन चार दिवस टिकतं व्यवस्थित. प्रवासाला दुधातलंच करतात शक्यतो. आणि हे लक्षात लगेच बंद करायचं नाही. आपण ज्यावेळी पीठ असं वैरतो ते लगेच बंद करायचं नाही, लक्षात ठेवा, कारण हे ही महत्त्वाची स्टेप आहे पिठल्यासाठी. व्यवस्थित मंद गॅसवर शिजून द्यायचं आहे. कमीत कमी एक दहा ते पंधरा मिनिटं याला शिजून द्यायचं आहे, जेणेकरून ज्या पिठाच्या बारीक बारीक अशा गाठी झालेल्या असतात बघा त्या सगळ्या फुटतात. हे पहा, तुम्हाला दाखवत आहे मी. ह्या ज्या गाठी आहेत त्या गाठी पूर्ण अशा फुटल्या जातात बघा. जसं ते शिजल तसं फुटल्या जातात. कोथिंबीर ते याचा वापर जास्त करायचा पिठल्याला, खूप छान पिठलं होतं मग. आणि एक एक जण असं घट्ट पण करतात, पण मी रबरबीत केलेलं आहे, म्हणजे भाकरीबरोबर असं रबरबीत पिठलं चांगलं लागतं. वरून कोथिंबीर थोडी घालायची, माझं आता संपलेली आहे, मी वाटणामध्येच घातलेली होती, पण वरून घातली तरी खूप छान लागतं. याच्यावर झाकण ठेवून आपण एक दहा मिनटं शिजून द्यायचं आहे. गॅस बघू शकता तुम्ही, एकदम मंद गॅस आहे.
असं ताट झाकून एक पंधरा ते वीस मिनटं चांगलं राट राट शिजून द्यायचं. जेवढं शिजल ते पीठ तेवढं आपलं पिठलं खूप चवीला छान लागतं. आणि बघू शकता तुम्ही पिठात ज्या गाठी झालेल्या होत्या त्या सगळ्या गाठी आता निघून गेलेल्या आहेत. आणि गरम गरम पिठलं आणि भाकरी एकच नंबर लागते. चपातीसोबत एवढं चांगलं लागत नाही, पण भाकरीसोबत खूप छान लागतं. आणि चार ते पाच भाकरी मी इकडं बनवून घेत आहे लगेच, कारण की भाकरी पण गरम असली आणि पिठलं पण गरम असेल तर खूप चांगली टेस्ट येते. आणि भाकरीचा काय व्हिडिओ मी तुम्हाला याच्या आधी टाकलेलाच आहे. त्यानंतर इथे यासनी म्हटलं कांदा एक फोडून घ्या खाण्यासाठी, कारण पिठलं भाकरी आणि कच्चा कांदा खूप चांगला लागतं. आणि त्याच्यासोबत जर तुमचा खराडा असेल तर एकच नंबर बेत होतो. आणि असं कुठंतरी शेतात जेवायला पाहिजे, म्हणजे खूप छान लागतं. पिठल्याला कोथिंबीर आलं लसूण जास्त वापरायची, लक्षात ठेवा. जेवढं तुम्ही जास्त वापराल कोथिंबीर आलं लसूण वगैरे तर पिठलं तुमचं खूप छान होतं. आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं दोन भाकरी पिठलं घेतलेलं आहे. आणि आम्ही आता जेवणार पण आहेच. यायचं आहे सर्वांनी गरम गरम पिठलं भाकरी खायला. कोणाकोणाकडे असा बेत असतो मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि रेसिपी आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्याच्या नादात लाईक करणं, कमेंट करणं राहून जातं, तर प्लीज लाईक आणि कमेंट व्हिडिओला करत जावा. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.